नमस्कार मैत्रिणींनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. राधा मनाची मोठी श्रीकृष्णाच्या पाठी, राधा मनाची मोठी श्रीकृष्णाच्या पाठी, हट्ट धरू नको राधे मंगळसूत्रासाठी, हट्ट धरू नको राधे मंगळसूत्रासाठी. राधा मनाची मोठी श्रीकृष्णाच्या पाठी, हट्ट धरू नको राधे मंगळसूत्रासाठी, हट्ट धरू नको राधे मंगळसूत्रासाठी. सोन्या चांदीने भरवीन तुझी काया, सोन्याने चांदीने भरवीन तुझी काया, तुझ्यासाठी राधे जन्म गेला वाया, तुझ्यासाठी राधे जन्म गेला वाया. राधा मनाची मोठी श्रीकृष्णाच्या पाठी, हट्ट धरू नको राधे मंगळसूत्रासाठी, हट्ट धरू नको राधे मंगळसूत्रासाठी. सूर्यचंद्रावाणी आहेत तुझे डोळे, सूर्यचंद्रावाणी आहेत तुझे डोळे, गळ्यात काळी पोत मणी गळ्यात पिवळे, गळ्यात काळी काळी पोत मणी गळ्यात पिवळे. राधा मनाची मोठी श्रीकृष्णाच्या पाठी, हट्ट धरू नको राधे मंगळसूत्रासाठी, हट्ट धरू नको राधे मंगळसूत्रासाठी. यशोदेचा काना आहे ग पवित्र, यशोदेचा काना आहे ग पवित्र, हेची जाणून घे ग राधे मंगळसूत्र, हेची जाणून घे ग राधे मंगळसूत्र. राधा मनाची मोठी श्रीकृष्णाच्या पाठी, हट्ट धरू नको राधे मंगळसूत्रासाठी, हट्ट धरू नको राधे मंगळसूत्रासाठी. तिन्ही लोकांचा स्वामी तिन्ही लोकांचा स्वामी आहे, मुरळीधरी उद्धरी जगताला पुरुष तो अवतारी, अवतरी जगताला पुरुष तो अवतारी. राधा मनाची मोठी श्रीकृष्णांच्या पाठी, हट्ट धरू नको राधे मंगळसूत्रासाठी, हट्ट धरू नको राधे मंगळसूत्रासाठी.